नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जीवनात पॉझिटिव्ह एनर्जी खरंच काय असते बरं? माणसं समाजात यश मिळवतात. जीवनातील सकारात्मकतेचे महत्त्व आणि सकारात्मकतेच्या एनर्जी, ऊर्जा, प्रोत्साहन आपल्याला कसे प्राप्त होईल हे सांगणारी कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ऐकूया मित्रांनो आजची कविता, सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी. माणसाच्या अंगात नेहमीच नेहमीच ॲक्टिव्ह असते पॉझिटिव्ह एनर्जी, नेहमीच ॲक्टिव्ह असते पॉझिटिव्ह एनर्जी. अशी माणसं, पॉझिटिव्ह एनर्जीची माणसं नेहमीच प्रसन्नचित्त आणि सदाबहार फुलांसारखे टवटवीत दिसतात. काही माणसं असतात निगेटिव्ह एनर्जीची, म्हणजेच एनर्जी असतानाही ती न वापरणारे, कंटाळा आळस करणारे, चालढकल करत इतरांच्या कामात ढवळाढवळ करणारे, सतत चिडचिड करणारे, असे उदासीनतेतून व्यसनांच्या आहारी जाणारे किंवा उदासीन होऊन नशेचा सहारा घेणारे, अशी काही माणसांचा चेहरा पाहिला तरी आपल्यातीलच काही जण म्हणतात, आजच्या दिवसाची सुरुवातच वाईट झाली. म्हणजे त्याचं तोंड पाहिलं म्हणजे दिवसाची सुरुवातच वाईट होते. म्हणजेच निगेटिव्ह माणसांच्या संपर्कात येणारी माणसं ही निगेटिव्ह होत जातात, तर पॉझिटिव्ह माणसांच्या संपर्कात येणारी माणसं ही पॉझिटिव्ह होत जातात. पॉझिटिव्ह माणसांचे आयुष्य हे असतेच नेहमी सुखमय आणि आनंदी. अशा सकारात्मक माणसांचा आत्मविश्वास हा नकारात्मक माणसांच्या दुपटीने असतो. म्हणजेच यालाच म्हणतात, थांबला तो संपला आणि झिजला तो टिकला. या युक्तीप्रमाणे पॉझिटिव्ह माणसांची एनर्जी आयुष्य वाढवते.
जे माणसं जास्त धावपळ करतात त्यांची तेवढी सहनशीलता, काम करण्याची ताकद आणि सकारात्मक शक्ती ही वाढते. सकारात्मक माणसांची आरामाची वेळही तशीही फार कमी असते बरं का. अशी माणसं नेहमीच आपल्या उत्साहाने इतरांना सकारात्मक प्रेरणा देतात. अशी माणसं नियमित व्यायामात, कसरतीत किंवा कसरतीच्या स्पर्धेत, बौद्धिक स्पर्धेत नेहमीच अग्रेसर असतात. अशी माणसं समाजात मोठमोठ्या पदांवर विराजमान असतात, कारण त्यांच्यात असते विचारांची सकारात्मकता. म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जीने अशी माणसं यशाच्या शिखरावर जातात. अशी माणसं यशाच्या शिखरावर जातात आणि इतरांचे प्रेरणास्रोत होतात, इतरांचे प्रेरणास्रोत होतात, इतरांनाही यशासाठी प्रोत्साहन करतात किंवा इतरांनाही ते आपल्या बरोबरीने यश मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, महत्त्वाची भूमिका बजावतात. तर मित्रांनो, जीवनात सकारात्मक ऊर्जा ही नेहमीच प्रसन्न ठेवते माणसाला आणि यशाच्या वाटेवर घेऊन जाते माणसाला, यशाच्या जवळ घेऊन जाते माणसाला, यशाच्या शिखरावर अंतिम टप्प्यात पोहोचवते माणसाला, पोहोचवते माणसाला. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, सकारात्मक शक्तीचा, सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घेत राहा, सकारात्मक विचार करून पहा. धन्यवाद. धन्यवाद.